बघा, मी तुम्हाला एक अधिकारी सांगतो, TY Mujawar दुसऱ्या चौकात दांडका घेऊन उभं राहिले ना, तर या टोकापासून तर पूर्वीच्या त्या टोकापर्यंत, म्हणजे नगर जिल्ह्याच्या शेवटच्या हद्दीपर्यंत कळायचं की ह्या कायदा सुव्यवस्थेचा हे भरभक्कम अधिकारी TY Mujawar तिथं उभा आहे. काय दहशत होती त्यांची. पण नावाला, समाजाच्या नावाने नावाला बघा पाहायला गेलं तर, म्हणजे मी वर्णभेद करत नाही, पण आहे आपल्याकडे पद्धत म्हणून सांगतो, ते तसे मुस्लिम समाजाचे होते, पण त्यांचा दरारा आणि त्यांनी स्वतःच्या मेहनतीने स्वतःचा पगार पहिला देऊन बाकीच्यांचे गाव वर्गणी गोळा करून दत्तपंथीला बांधले. माझ्या पिंपळवंडीमध्ये बांधलं, आळेफाटीला बांधलं, ओतूरला बांधलं. तुम्हाला सांगतो, ह्या नारायणगावचं पोलीस स्टेशन केवढं त्यांनी जबरदस्त मोठं करून तिथं मोठं एक सभा मंडप बांधलं. माझ्या पगारातला पहिला पैसा मग मी गाववर गोळा करणार पहिला अधिकारी मी माझ्या आयुष्यातला पाहिला, त्याचं नाव आहे TY Mujawar. आणि सगळे पोलीस मित्र गोळा करायचे, सगळ्या पोलीस पाटलाला पत्र द्यायचे, सगळ्या झिरो पोलिसांना उभे करायचे आणि सगळ्यांना सांगायचे, आज तुमचे गस्त्याची, आज तुमच्या गावाची वेळ आहे. आज जर आळे असेल तर उद्या बोरी आहे, बोरीनंतर उद्या राजुरी आहे. मी ह्याच मातीचा, ह्याच माणसांचा आहे, परंतु याचा संधी देऊन पाहू. आज जे हे मी बोलतोय आपल्या सरकारचं, याच्या माध्यमातून त्यांचे सगळ्यांचे डोळे उघडते. महत्वाचं म्हणजे ते जे आता नाकाबंदी करतात, मोठ्या गाड्याला हात करा, द्या 50, घ्या 100, हे कुठल्या तुमच्या तुमच्या या गस्ता आहेत? तुम्ही चांगल्या गस्ता करा ना, म्हणजे चोरांना दहशत होईल अशा गस्ता करा. अर्थकारणाचे गस्त करणं हे फार शोभनीय नाही आपल्या सगळ्यांसाठी.
शिवसेनेची काय नेमकी रणनीती राहणार आहे आपल्या तालुक्यामध्ये? तुम्ही कशा पद्धतीनं त्या निवडणुकींना सामोरं जाणार?
बघा, मी काही शिवसेनेचा स्पष्ट नेता नाही आज, मी अपक्ष उमेदवार निवडून आलेलो आहे. पण सहयोगी सदस्य म्हणून मी त्यांना सहकार्य करायचा निर्णय झालेला आहे बाहेरून.
सोबत तुम्ही आहात, सहयोगी सदस्य आहात.
त्यामुळे इथे सगळ्याही निवडणुकीला आम्ही सगळे सामोरं जाऊ. आणि चित्र काय, मला महानगरपालिका मुंबई सोडून तर खाली तळागाळामध्ये कार्यकर्ते जिवंत राहावेत म्हणून युती आणि आघाडी होईल असं मला काय वाटत नाही.
मग पुन्हा शरददादा आपला माणूस आपल्या आघाडीच्या माध्यमातून इथं काही
नाही नाही, आता ज्या सहयोगी सदस्य आम्ही उभे करणार त्यांना काय चिन्ह द्यायचं? समजा धनुष्यबाण उपलब्ध झालं तर आम्ही सगळ्या धनुष्यबाण देऊ, आम्ही काय, आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहू. त्या पक्षाच्या बाबतीमध्ये समजा उद्या घड्याळ, कमळ, धनुष्यबाण ही युती झाली नाही आणि सगळे सगळे वेगळे लढत ठरले, तर आपसुक आमसारखा माणूस हा धनुष्यबाणाला बाहेरून सपोर्ट करेल. आणि मी तुम्हाला खात्री सांगतो, लोकांना माझ्यावर विश्वास आहे प्रचंड. आता ही सुरुवात झाली, एक तर काय सरकार आल्यापासून निधीचा खडखड होते, कारण का आता मागच्या वेळेला बरंचसं त्यांनी दायित्व बाकी होतं म्हणून एक वर्ष हे जाणार असं. पण मी तुम्हाला सांगतो, हे सरकार असं आहे, मला खात्री आहे, मी तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक आमदाराला भविष्यामध्ये 3-3 हजार कोटी रुपये दिल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक तालुक्याला. हे भरभक्कम सरकार आहे, मोठी अचिव्हमेंट आहे ही, लोकशाहीतली मोठी अचिव्हमेंट, भरभक्कम सरकार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून आम्हाला खात्री आहे की 3-3 हजार कोटी रुपये प्रत्येक आमदाराला मिळतील विकासाच्या निमित्ताने, खात्रीने सांगतो, कारण त्यांचा तसा प्लॅन चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जी मंडळी जो विचार करतोय विकासाच्या दृष्टीने, त्याच्यामध्ये माझा विकासाचा स्तर फार वरचा आहे. मी सुद्धा विकासाला मागं हटणार नाही. आणि जिल्हा परिषद पंचायत समिती त्यातली एक चेन आहे, त्या त्या गटातल्या जिल्हा परिषद तुम्ही जर चांगले दिली आणि मी आमदार म्हणून असलो तर आम्ही संलग्न चांगली कामं करू. म्हणजे गावामध्ये आम्ही एकही रस्ता, पाणंद रस्ता आणि अडचणीत रस्ता, बघा आता आमचं आंबेगाव गाव आहे तिकडचं कोपऱ्यातलं, कसे रस्ते टिकणार नाही. मग मी ते ठरवलंय, एकही डांबर रस्ता करायचा त्या गावाला, जो रस्ता करायचा तो सगळा सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा, किती पैसे जाऊ द्या.
कॉन्क्रीट करायचं.
या वर्षामध्ये अर्धे टप्पा होईल, त्याच्या पुढच्या वर्षात अर्धा टप्पा होईल, त्याच्या पुढच्या 3 वर्षामध्ये कामं आंबेगावांची सिमेंट कॉन्क्रीटची संपवून टाकू. म्हणजे आमची भूमिका आहे की जसं जसं निसर्गाने ज्या ज्या गावांना वरदान दिलंय तसं तसा विचार. आता माझ्या डोक्यात की वरचा रिंग रोड करायचा, कुठला, शिरोलीच्या पायथ्यापासून जो निघतो सोमतवाडीपासून, तर तुम्हाला मी सांगतो इंगळून पासून खाली आलो शिवलीपासून आंबोली, आपटाळे आणि आपटाळेपासून पुढे गेल्यानंतर गाड्या घाट माने आपला घाटघर आणि नंतर माणिकडोह, अशा ठिकाणी आपल्याला जर एक अख्खा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता घेता आला, आणि मला घ्यायचाच आहे तो, त्याची अमाऊंट आहे 1,500 कोटीची, पण ते आम्हाला करायचं आहे. त्याचं कारण सांगतो, तो रस्ता केवळ 15 वर्ष टिकेल आणि वन स्ट्रोक होईल, आदिवासी बांधवांच्या आयुष्यामध्ये बदल होईल आणि पर्यटकाला यायला आनंद वाटेल.
तुम्ही रस्त्यांचा विषय काढला. जुन्नर तालुक्यातील अनेक गावांमध्ये छोटे छोटे रस्त्यांचे, पाणंद रस्त्यांचे जे प्रश्न आहेत ते अनेक प्रश्न तहसील दप्तरी प्रलंबित आहेत. लोक चकरा मारतायत, लोकांना ते प्रश्न सुटले पाहिजेत, प्रत्येकाला त्याच्या शेतापर्यंत जायला रस्ता मिळाला पाहिजे. लोक मोठ्या प्रमाणावर ह्या एकाच प्रकरणावर तहसील कार्यालयात चकरा मारताना मोठ्या प्रमाणावर दिसतात.
मी आता लवकर एक बैठक घेऊन पाणंदचे मार्ग मोकळे होतील, कारण आता कलेक्टरला आदेश आलेत, तहसीलदारांना ते देण्यात आलेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे रस्ते तातडीने मोकळे करा. त्यामुळं आपण काळजी करू नका, या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होतील आणि लवकरात लवकर सर्वसामान्य शेतकऱ्यांना अनेक वर्षांच्या अडचणी शेतकरी त्या फेऱ्यामध्ये आहे, तो त्याच्यातून मुक्त होईल लवकरच. आणि माझ्या काळाचे रस्ते झाले, अष्टविनायकाला काय अडचण नाही राहिली, किंवा माझ्या काळामध्ये जे मुख्यमंत्री सडकचे रस्ते त्यांना काही अडचण नाही अजूनपर्यंत, किंवा माझ्या काळामध्ये 03 04 जे चांगले रस्ते तर ते आम्ही त्याला काही अडचण नाही राहिली. परंतु काही रस्ते जे आहेत ते 5 वर्षामध्ये आता ज्या डागडुजी जी राहिली असेल त्याच्यावर आम्ही लक्ष देऊ, 100% ते पूर्ण करू. आणि नवीन रस्त्याला मात्र आम्ही मोठ्या पद्धतीने ताकद लावून मोठे रस्ते आणि शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाणारे पाणंद रस्ते आम्ही पूर्ण करू.